नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही आता सध्या सोनपेठ तालुक्यातील पोंडुळ या गावी आलेलो आहेत. पोंडुळ गावी तिथं बाळासाहेब जाधव यांच्या राशीच्या अमेज व 659 अशा दोन व्हरायटीच्या प्लॉटवर आलेलो आहे. सध्या इथं <clears throat> पीक पाहणी कार्यक्रम चालू आहे. डीलर विथ शेतकरी दोघांचा पण कार्यक्रम सुरू आहे. आम्हाला पाहणीसाठी एकदम एक नंबर डेकोरेशन केलेलं आहे. तरी आपण का नाही प्लॉट बघायला इच्छुक असाल तर आपण प्लॉट बघू शकतो. चला शेतकरी मित्रांनो, अतिशय एकदम चांगल्या प्रकारे प्लॉट डेव्हलप केलेला आहे. प्लॉटचा आपण पाहू शकतो, प्लॉटला माल, बोंडाची साईज व पाते संख्या एक नंबर. चेन पद्धतीत बोंडाची संख्या आहे. आणि बोंडाची एक म्हणजे खासियत बघायला गेलं तर किती ठोकर साईज मध्ये बोंड आहे. 1, 2, 3, 4 असे 4, 5, 7 पकड्यापर्यंत माल परिपक्व आहे. माल पाहू शकतात या. आणखी ग्रीनरी पण प्लॉटला भरपूर प्रमाणात आहे. पाहायला गेलं तर ही राशीची आपण ह्या वर्षी मार्केटमध्ये बघितली असेल तर 999 हे नंबर तुम्हाला लक्षात आला असेल. तिचं अमेज नाव आहे, अमेज नाव आहे व्हरायटीचं. आणि 999 मार्केटमध्ये ह्या वर्षी नवीनच आहे. प्रत्येक शेतकऱ्याला संभ्रमात होतं की राशीची 999 व्हरायटी आहे तरी कशी, ती आहे ती बघायला आपण आलेलो आहे. प्रत्यक्ष आम्ही पण दुकानदार आहेत, मात्र आम्हाला पण प्रत्यक्ष डोळ्याने पाहिल्याशिवाय प्लॉटची आणखी मार्केटिंग आपल्याला करायला, आता ह्या वर्षी डोळ्याने पाहिलं तर पुढच्या वर्षी आम्ही हमी ठोकून सांगू शकतो की प्लॉट कसा आहे, कसा नाही, काय नाही. त्याच गोष्टीमुळे आज मी पाहायला आलेलो आहे. एक नंबरचा प्लॉट आहे, आपण पाहू शकतात. अमेजचे एकदम राशीनं नंबर एक डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकतात. या इकडे ग्रीनरी भरपूर आहे. प्लॉट पाहिन तिथवर भरपूर प्लॉट चांगला आहे, एक नंबर. बोंडाची साईज, बोंड, प्लॉट एक नंबर त्याने डेकोरेशन करून आपल्याला दाखवलेलं आहे. आणखी पाहू शकतात भरपूर प्रमाणात मोठा प्लॉट आहे. जवळपास या शेतकऱ्याचा 3.5 एकराचा प्लॉट आहे. 3.5 एकराचा प्लॉट, त्याच्यामध्ये 5 ते 6 स्प्रे झालेले आहेत. शेतकरी बंधूंनी सांगितलं आम्हाला कशा प्रकारे खताचे नियोजन केलेलं आहे, कशा प्रकारे औषधाचे नियोजन केलेलं आहे. आमच्या तर मार्गदर्शनाखाली राहते, मात्र आपण पण पाहून घेतल्यानंतर आपल्याला सुद्धा कळू शकते की आपण काय करायचं, काय फवारायचं, कधी कोणता डोस द्यायचा, किती डोस द्यायचे कालावधीत. एक नंबर प्लॉट आहे, पाहू शकता. ह्याला दाखवू शकता सगळा प्लॉट. एक नंबर झाला प्लॉट, एक नंबर प्लॉट आहे, येऊन बघू शकतात. पूर्ण पाहणीसाठी आलेलो आहेत आपण. शेतकरी मित्रांनो, अशीच नवीन नवीन व्हिडिओ व माहितीसाठी पाहायची असेल तर आपल्या गोदाकाठ कृषी केंद्र सोनपेठ या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. वाटली तर एखादी कमेंट करू शकतात. धन्यवाद.